राष्ट्रीय संत जनार्दन स्वामी महाराजांच्या पावन परशानी ही तपोवन नगरी तर झालेली आहे.
बंदोबस्तामध्ये मंदिरात दोन तीन दरवाजे लोखंडी, त्याच्यामध्ये ती मूर्ती, फक्त दुरून दर्शन,
तर तुम्ही पाहू शकता परमपूज्य माधवगिरी महाराज यांच्या अमृतवाणीतून व सूर सम्राट संतोषगिरी महाराज यांच्या पेटीच्या तालातून प्रवचन सत्संग महिन्याच्या दुसऱ्या प्रदोषला तपोवन आश्रम इथं कार्यक्रम पार पडतो.
पुजारी पूजा करायची, पंचबाप्पांना नैवेद्य दाखवायचा. भानुदास महाराज त्या तीन दरवाजाच्या पुढं बसले आणि सांगितलं, पांडुरंगा, गोरगरिबाची भाजी भाकर तुला आवडत नाही, काय अधिकार आहे महाराज? आम्ही गोरगरीब वारकरी आहोत, पंढरीचे वारकरी, शिळे कुकडे पारकरी, असे आम्ही शिळे भाकर खाणार.
तर नाशिककरांना नम्र विनंती आहे की या कार्यक्रमासाठी एकदा अवश्य आपलं योगदान द्या.
तुला हे आवडत नाही, तुला आमची भक्ती आवडत नाही, राजाचं राजभोग करतो इथं आला.
त्यासाठी जनार्दन स्वामी आश्रम तपोवन पंचवटी नाशिक. धर्म जागो जनार्दनाचा. ओम नमः शिवाय.
पांडुरंगानं सांगितलं, तो देखील भक्त नाही, तो राजभोगच घ्यायचा का?
जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. हर हर महादेव.
आमचं काही काही पाहायचं नाही, आमचं आवडत नाही.
ओम नमः शिवाय.
म्हणजे भानुदास महाराज, मी तीन वर या राजाला दिले. एक तर का राम मंदिराची पहिली विटेचं पूजन कुठं झालं? नाशिक रोडला झालं. बाबाजीला विचारलं की राम मंदिर होईल का? तू म्हणे होईल, पण वेळ लागेल. झालं की नाही राम मंदिर? इथं विटाची पूजा करून जनार्दन स्वामीच्या हातानं विटाची पूजा करून गेले. म्हणून त्या आपल्या शक्तीप्रमाणे आपल्या जेवढ्या तुम्हाला सद्गुरू जनार्दन स्वामींनी जी प्रेरणा दिली त्या प्रेरणानं कुंभमेळ्याच्या निमित्तानं, मंदिराच्या निमित्तानं योगदान करणं सर्वसामान्याचे करून करता येतं. लोक याच्याकडून एवढं दान द्या, एवढं द्या, तुम्हाला तेवढं द्या असं म्हणून नाही उपयोग. त्याच्या स्वखुशीने त्यांना दिलं पाहिजे. एखाद्यानं सांगितलं कोण तर काही अनुभव येत असेल म्हणून ते जास्त देत असतील, मला काही जास्त बोलता नाही आलं, काय मौन असल्यामुळं काय अनुभव आहे? संसाराचा अनुभव, लेकरू व्हावं चांगलं लावं. नाही एखाद्यानं सांगितलं मटका लागून दे मी तुला एवढं देईल, मग ते चांगलं आहे की ते दान. त्यांना काही बोललं नाही, मग काय बोलतात? अनुभव असेल कोणाला. आता मटक्याचा नंबर अनुभव झाला का? दुसऱ्याच्या कोणाच्या दाढीतून घ्यायचं आणि इकडे द्यायचं, त्याला काय अर्थ आहे? आपल्या कष्टाचं पाहिजे. कष्ट करी शिवभक्ती कर.
कष्ट करी शिवभक्ती करी, भक्तास अमृत बोध करी. स्वामी जनार्दन सद्गुरूचे दास भजन करी. नाथ जनाशी जनार्दन नाथ, नाथ जनाशी जनार्दन नाथ.
हो, तिथं आपण दररोज गोग्रास काढायचो, आपली परंपरा होती. दोन पाच मिनटं उद्या जास्त काय हरकत नाही. परत कुंभमेळ्याचे प्रवचन सांगा, हे सांगा, ते सांगा, असे चिठ्ठ्या येतात, सांगा सांगा, तर थोडा वेळ जास्तच होतो. आणि म्हणून त्या आपण दररोज गोग्रास देऊ शकत नाही. शहरातले लोक, खेड्यातले लोक, खेड्यात सुद्धा कोणी गाई पाळत. म्हणून गुरुजींनी.